अगं काय म्हणतेस का माझी लाडाची ताई?
मी म्हटलं ना मला तुझ्याशी बोलायचं नाहीये म्हणून. तू सांग, तू शहरामध्ये गेल्यापासून 2-3 महिने झाले. या 2 महिन्यात नाही तुझा पत्ता नाही पत्र सुद्धा पाठवलंयस का तू मला? आणि हो, आज रक्षाबंधन म्हणून सारखी तुझी वाट बघते, पण आजही तू उशीरच केला.
ए वैशाली, अगं मी हा रक्षाबंधनाचा दिवस आजपर्यंत कधी विसरलो का ग? आणि हे बघ, अगं मी तुला प्रॉमिस करतो, यानंतर मी कधीच आणि कुठेही जाणार नाही.
दादा, पण तू तेवढ्या मोठ्या शहरामध्ये कुठे आणि काय करत होतास?
अगं वेडे, अगं या शहरामध्ये राहायला आणि कामाला कधी कमी असते का? अगं मी फार मोठ्या कंपनीमध्ये कामाला होतो. बघ मी काय आणलं तुझ्यासाठी, बघ.
एवढे सारे पुस्तकं, एवढे महागडे. पण दादा, तू शहरात कॉलेजमध्ये इंटरव्ह्यू द्यायला गेला होतास ना, मग त्याचं काय झालं?
इंटरव्ह्यू? वैशाली, अगं गरीबाच्या मुलांनी किती शिकून डिग्री मिळवल्या तरी ते कमीच असते ग. या भ्रष्टाचारी दुनियाच्या काळा बाजारात कित्येक ठिकाणी इंटरव्ह्यू होण्याआधीच जागा भरल्या जातात. कुठं कडव म्हणून आश्वासन दिले जातात, तर कुठं लाखावरती पैसा मागितला जातात वैशाली. अगं मग माझ्यासारख्या गरीबाला कुठून मिळणार का नोकरी? अगं आम्हा गरीबाचं जीवन असं महाभयंकर चिखलाच्या गर्दीत तुटून पडलेला आहे ना, की त्यातून तो गरीब जेवढा बाहेर येण्याचा प्रयत्न करेल ना, तेवढाच तो आत गुरफटला जाते वैशाली.
पण दादा, अरे त्या त्या परमेश्वरावर ना माझा विश्वास आहे. एक ना एक दिवस तू आपण आज यशाची पायरी ना नक्कीच मिळवू.
तो परमेश्वर नाही वैशाली, नाही. अगं या जगात कुठलाही देव हा कुठला परमेश्वर नाही ग. अगं त्या दगडाच्या देवात अशी कुठली शक्ती नाही का तो आपले नशीब पलटवणार. अगं त्या निर्जीव दगडात जर का परमेश्वर असता ना, तर त्याने आपल्याला आपल्या आई बापापासून पोरग केले नसते ग वैशाली, पोरग केले नसते.
आणि आम्हाला असे अंतयात्रेचे जीवन दिलेच नसते वैशाली.
दादा, तुझी
अगं अगं माझ्या चेहऱ्याकडे बघ. अगं तुला वाटते का माझी प्रकृती ठीक नसेल असं?
मग मग तू आल्यापासून बघते, तू अशी शाल का ओढली आहेस दादा?
अगं सहज सोडली. अगं हे बघ वैशू, अगं मला काहीच होणार नाही. अगं मी माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत जगणार आहे, तेही फक्त माझ्या लाडक्या बहिणीसाठी आणि तिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न साकार करण्याकरिता. मग त्याच मला माझ्या जीवाचं रान करावं लागेल ते चालेल, पण मी तुला नक्की डॉक्टर बनवीन वैशाली, तुला नक्की डॉक्टर बनवीन.
तुझ्या रक्ताचं पाणी करून मला नकोय ते शिक्षण. इंटरव्ह्यू देऊन निराशाने घरी परतलाय माझा भाऊ. आणि तू सांग ना, अशा परिस्थितीत मी शिकून तरी काय करू? मला नाही शिकायचं.
नाही वैशाली, तुला शिकायचं आहे. अगं मी माझ्या आयुष्यामध्ये असफल झालो असेल ना, पण हार मानलेली नाही. अगं तुला डॉक्टर बनवणे हेच माझं ध्येय आणि त्या ध्येयपूर्तीसाठी तुझी तयारी हवी आहे.
ठीक आहे दादा, मी ना शिकून खूप मोठी डॉक्टरीण होईल. पण हो, त्याआधी ना तुला राखी बांधायला हवी. तू बस, मी राखी.
भाऊबीजेचा रथ आला राखीचा सण, बांधी भावाला राखी. आला राखीचा सण, बांधे भावाला बहीण. आला राखीचा सण, बांधे भावाला बहीण. नको तुझी साडी नको तुझा रुपया, नको तुझी साडी, नको तुझा रुपया.
आजच्या दिवस ना अशी थट्टा मस्करी करू नकोस रे दादा. तुला माहितीये ना मला राखी बांधायची असते. हे बघ, वेळ पण निघून जातो ना. दादा, मला राग आणू नकोस हा तू. चल लवकर आरती कर माझी. तू असं का करतोय दादा? हे बघ, तुझी ना थट्टा करायची सवय अजूनही गेली नाहीये. तू असली मस्करी करू नको. बस झालं आता. तू ना तू मारते.
नाही खाते ठेवते.
अरे हा.
कुठे गेला भाऊ तुझा?
तू आपला हात गमावलास तरी मला काही सांगितलं नाही. दादा, सांग ना. अरे, माझ्यापासून का लपवलास तू? सांग ना.
ए वैशू, अगं तू दुःखी होशील म्हणूनच तुला मला सांगायची हिंमत झाली नाही. अगं माझा एक हात गेला म्हणून काय झालं ग? अगं माझा अजून दुसरा हात शाबूत आहे. तू दुःखी होशील म्हणूनच ना तुला सांगायची माझी हिंमत झाली नाही. ए बाळा वैशू, अगं माझा हा एकच हात तुझ्या रक्षणासाठी समर्थ आहे. बांध राखी या हाताला.
थांब दादा, मला माहितीये तू माझ्यासाठी ना ड्रेस आणायला चाललास ना, तर नकोय दादा मला ड्रेस, तो नकोय.
अगं आज रक्षाबंधन दिवस हा तुझा नकार म्हणजे एवढा लाचार समजून राहिलीस का तुझ्या भावाला?
पण अरे बघ, कसला गैरसमज करून घेऊ नकोस तू.
मग तू घरीच थांब, मी लगेच जाऊन येतो. थांब, तू घरीच थांब, मी लगेच जाऊन येतो.
पण दादा,
मी लगेच.
अपंग माझा भाऊ सावळा देवा तारे केला. अपंग माझा भाऊ सावळा देवा तारे केला. देवा
हे परमेश्वरा, अरे आम्ही असा काय अपराध केला रे म्हणून माझ्या दादाचा एक हात हिरावून घेतलायस तू.
जन्मताच जन्मताच माझे आई आणि बाबा दोघं बहीण मला खूप दूर सोडून निघून गेले. माझ्या भावाने मला लहानाचं मोठं केलं आणि आज आज मला असला दिवस पाहायला काय आवडतं? परमेश्वरा, सांग ना, तू आमच्याकडे कधी लक्ष देशील? सांग ना, कधी लक्ष देशील तू आमच्याकडे?
अपंग माझा भाऊ सावळा देवा तारे केला. अपंग माझा भाऊ सावळा देवा तारे केला. देवा.
शेखर नंदेश्वर, अरे 2 महिन्यापूर्वी तू या समाजाला समाज सुधारकासारखा उपदेश करीत फिरत बसला होता. त्यांना भडकावून सांगत होता की हे जमीनदार आणि सावकार आम्हा गरीब शेतकरी शेतमजुरांची पिळवणूक करतात म्हणून. 500 रुपया कर्जाचे 5000 रुपये करून शेतकऱ्यांची लूटमार करतात म्हणून सांगत होतास ना. आणि या जमीनदार आणि सावकारशाहीच्या छळाला कंटाळून आपला शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहे म्हणे, असं सांगत होतास ना तू. वा शेखर नंदेश्वर, वा. अरे लेक्चर तसा चांगला घोळतोस तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे जनतेसमोर तू आमच्यासारखा सावकाराला लक्ष्य बनवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि तुझ्या ह्याच क्रांतीने ही भिकारी जनता पेटून उठली आहे. तर माझ्यासारख्या सावकाराला भर दिवसा आगीमध्ये जाळून भस्मसात केल्याशिवाय शांत बसणार नाही. नाही शेखर, नाही. हा राघव दर्वे असं होऊ देणार नाही.
अरे या जनतेच्या क्रांतीने माझी राख होण्यापूर्वी हे तुझं घरट जाळून भस्मसात करतो, कसा बेजिनात करतो. म्हणजे ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी.
तुम्ही आणि इथे?
हो हो, याचं काय वैशाली, तुला तर माहित असेलच की मी गरीब अपंगांना मदत करणं हेच माझं काम आहे. त्यामुळे इथं सुद्धा काही थोडी पैशाची मदत करण्यासाठी इथं आलो आहे.
मदत?
होय, मदत. अगं काही वर्षापूर्वी तुमची छत्रछाया हरवली तरी सुद्धा कुणाचीही मदत न घेता शेखरने MSc gold मेडलची डिग्री मिळवली, पण परिस्थितीमुळे नोकरी मिळवू शकला नाही. अगं या समाजामध्ये गुणवत्तेपेक्षा पैशाला जास्त महत्व आहे. म्हणूनच मी इथं त्याला थोडी पैशाची मदत करण्यासाठी आलो आहे.
साहेब, हो, फार उपकार होतील तुमचे.
अगं यात उपकार कसले? अगं हे तर माझे कर्तव्य आहे. बस त्या मोबदल्यात तुला माझं एक छोटस काम करावं लागेल.
काय? कसलं काम?
जास्त काही नाही, फक्त तुझ्या या रसिल्या यौवनाने आणि तप्त वर्षावाने चिंब भिजून जाऊ दे मला.
तुम्ही काय करताय? मी काय म्हणते, मुकाट्याने चालतो इथून. तुला काय वाटलं तुझ्या या आमिषापोटी मी माझं शरीर विकेल म्हणून? अरे हो, तो तुझ्या त्या संपत्तीवर. आम्हा गरिबांची इज्जत आमचं हे धन आहे. आणि तुला काय वाटलं आम्ही गरीब, आमची इज्जत लुटून आम्ही तुमच्या पैशावर हे करणार आहोत का? नाही. अरे एवढंच आहे ना, एवढंच आहे ना, तुला वाटतं पैशाने सगळं काही विकत घेता येतं म्हणून? तर मग जा आणि पैसे उधळ तुझ्या बहिणीवर.
चालेल, एवढी हिंमत झाली तुझी, या माता देवीच्या बहिणीचं नाव घेते? अगं, या लोकांना आणखीन बोलावशील. या पोरांना बोलाव. वाचवा, वाचवा, ओ वाचवा. अहो, हा जमीनदार माझी अब्रू लुटण्याचा प्रयत्न करतोय. वाचवा हो, कुणीतरी वाचवा. बोमल, बोमल. अगं, आज तुझी अब्रू लुटण्यासाठी कुणीतरी एक नराधम आलेला आहे. बोमल! बोलाव, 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 तुझ्या भावाला बोलाव. त्या शेखर नंदेश्वरला बोलाव. शेखर नंदेश्वर! अरे, काय बोलत होता की हे जमीनदार, सावकार आम्हा गरिबांचा छळ करतात, आता बघ, आता बघ तुझ्या उघड्या डोळ्यांनी हा मी तुझ्या बहिणीचा केलेला इज्जतीचा गरबा. अरे पिसाळलेल्या कुत्र्याला सूर साधण्यासाठी म्हणतात हर हर. शेखर नंदेश्वर, तुझ्या उघड्या डोळ्यांनी बघ हा तुझ्या बहिणीचा मी केलेला
ए बाळा वैशाली, अगं बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. अरे या निरागस जीवाने असा काय गुन्हा केला म्हणून तू माझ्या चिमुकल्या बहिणीशी असा अतिप्रसंग करण्यात आला. वा नियती वा. अरे या दारिद्र्याच्या विळख्यात जगताना मी असा अपंग आणि माझ्याच बहिणीशी असा अतिप्रसंग. परमेश्वरा, अरे या दुःखाचा पार माझ्याच माथी का देतोस रे? या भीषण दुःखाच्या गाठोड पेलवत आम्ही कसा बसा जीवन जगत आहोत. वैशाली, अगं एक शब्द तरी बोल माझ्याशी. अगं हा अत्याचार कुणी केला तुझ्यावरती ते तरी सांग मला. वैशाली, अगं तुझ्यावर झालेल्या अन्यायाची मी कुणाजवळ फिर्याद करू आणि कुणाला न्याय मागू ग वैशाली?
देवा मानिला छळ माझ्या जीवनाचा, देवा मानिला छळ माझ्या जीवनाचा, देवा मानिला छळ माझ्या जीवनाचा, देवा मानिला छळ माझ्या जीवनाचा. देवा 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 मानिला जीवनाचा, देवा मानिला जीवनाचा, देवा मानिला माझ्या जीवनाचा, देवा मानिला माझ्या जीवनाचा.